समाजसेवी विजयबाबू चोरडीया व तहसीलदार उत्तम निलावाड यांच्या उपस्थितीत संपन्न झाला गुणवंतांचा गौरव सोहळा. आयोजक प्रतिभाताई तातेड यांचा प्रमुख पुढाकार. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले गुणगौरव समिती मारेगावच्या वतीने माध्यमिक व उच्च माध्यमिक शालांत परीक्षेत वैशिष्ट्यपूर्ण गुण घेऊन उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. शेतकरी सुविधा केंद्र मारेगाव येथील आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष अविनाश लांबट होते. उद्घाटन वर्धमान फाउंडेशन वणीचे अध्यक्ष विजय चोरडिया यांनी केले. तर प्रमुख पाहुणे म्हणून मारेगावचे तहसीलदार उत्तम निलावाड, गटविकास अधिकारी भीमराव वनखडे, नायब तहसीलदार गिरीश बोर्डे, कृषी अधिकारी संदीप वाघमारे, तालुका वैद्यकीय अधिकारी Archana Dethe, Central Bank of India शाखा मारेगावचे व्यवस्थापक आरिफ शेख, दुग्ध विकास विभागाचे सेवानिवृत्त कार्यालयीन अधीक्षक श्रीराम कुमरे, स्वागताध्यक्ष सरपंच संघटनेचे तालुका सचिव सुरेश लांडे, सरपंच तुळशीराम कुमरे, नगरपंचायत बांधकाम सभापती अंजुम शेख, कार्यक्रमाच्या आयोजक प्रतिभा तातेड, पत्रकार माणिक कांबळे मंचावर प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी सन दोन हजार तेवीस चोवीस या सत्रात दहावीच्या परीक्षेत ऐंशी टक्के व बारावीच्या परीक्षेत पासष्ट टक्के गुण प्राप्त करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच या सन्मान सोहळ्यात सन दोन हजार तेवीस चोवीस वर्षभरात उत्तम सेवा करणाऱ्या लोकसेवक व पदाधिकारी यांचा सुद्धा शॉल व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यामध्ये समाजसेवक म्हणून कोसारा येथील वृद्धाश्रमाचे अध्यक्ष जितेंद्र जाधव, पत्रकार अमोल कुमरे, तलाठी जयवंत कनाके, पोलीस पाटील प्रेमचंद गणार, ग्रामसेवक विलास शिवरकर, अंगणवाडी सेविका दमयंती फुलझेले, कृषी उद्योजक राजू तुराणकर, संगीत विशारद रवी घुमे, कला व साहित्य क्षेत्र जनकवी डॉक्टर विनोद कुमार आदे यांचा समावेश होता. सूत्रसंचालन स्नेहलता चुंबळे यांनी तर प्रास्ताविक सरपंच तुळशीराम कुमरे यांनी केले. आभार प्रशांत भंडारी यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आदर्श तातड, अविनाश कनाके, विजया दारुंडे, आनंद नक्षणे, आनंद गुफाणे इत्यादींनी प्रयत्न केले. कार्यक्रमात पालक, विद्यार्थी तथा शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.